रत्नागिरी रेल्वे स्थानकात आज सकाळी एक मोठी दुर्घटना टळली. चालत्या रेल्वेतून उतरण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका तरुणाचा तोल जाऊन तो खाली पडला. पण कर्तव्य बजावत असलेल्या दोन आरपीएफ जवान आणि एका रेल्वे विक्रेत्याने दाखवलेल्या सतर्कतेमुळे त्याचे प्राण वाचले. ही थरारक घटना सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाली आहे. सकाळी सहा वाजून एकेचाळीस मिनिटांनी L T T Sawantwadi express रत्नागिरीच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर दाखल झाली. रेल्वे पूर्णपणे थांबण्याआधीच एका तरुणाने घाईघाईत उतरण्याचा प्रयत्न केला. त्याचा हा प्रयत्न अलगट आला आणि त्याचा तोल जाऊन तो रेल्वेच्या खाली खेचला जाऊ लागला. हे दृश्य पाहताच प्लॅटफॉर्मवर उपस्थित असलेले कोकण रेल्वेचे आरपीएफ जवान रणजित सिंह आणि महेंद्र पाल तसेच चाय विक्रेता वीरसिंग यांनी क्षणाचाही विलंब न लावता त्याच्या दिशेने धाव घेतली. त्यांनी वेगाने त्या तरुणाला बाजूला ओढले आणि त्याचे प्राण वाचवले. या तिघाच्या समयसूचकतेमुळे एक मोठा अपघात टळला.
बोलना देखो, इधर सात बजे से पहले प्लेटफॉर्म नंबर एक पर आठ बजे से पता नहीं, गाड़ी आने लगी है, उसमें गाड़ी लगी हुई थी, लड़के अपनी गाड़ी से उतर के भी।